तुमचं नाव काय?
अ, माझं पूर्ण नाव शीतल तुकाराम फाळके.
बरं, गाव?
प्रॉपर गाव माझं विट्याजवळ माहुली म्हणून छोटंसं गाव आहे.
बरं.
त्या गावात मी अ, जवळजवळ मला हा त्रास मी पडले त्याला पंचवीस एक अ, माझा मणका अगोदर दुखत होता.
काय त्रास होता तुम्हाला? बरं.
त्याच्यानंतर एवढा काय फार त्रास नाही वाटत नव्हता.
हां.
परत परत हळूहळू पायांची नस खाली दुखत जायला लागल्या. मग मी नॉर्मली ह्या ह्या मेडिसिन खा, ते मेडिसिन खा, ह्या डॉक्टरकडे जा.
बरं. कुठं कुठं दाखवलं तुम्ही मग?
मी इस्लामपूर, कवठे महांकाळ, विटा, मायणी, परत अ, कोल्हापूर साईडला पण दाखवले, पण रिझल्ट नाही.
बरं. बरं, बरं, बरं.
त्यांची नॉर्मली औषध गोळ्या मेडिसिन द्यायचे, थोडीफार कुठं ट्रीटमेंट, अशी ट्रीटमेंट तर नव्हतीच.
हो. हां. बरं. हां, बरं. मग तिथं ट्रीटमेंट विट्याला वगैरे कुठं ट्रीटमेंट घेतली का आपल्यासारखी कुठं काय?
ट्रीटमेंट
नाही, कुठं घेतली फ हां, बरं.
आपल्यासारखी म्हणता येत नाही, नॉर्मलच होती थेरपी.
बरं, हां.
पण त्यांच्या थेरपीने मी जे चार पावलं चालत होती सकाळी उठल्यावर, बाथरूम वॉशरूम काय करत होते, ते पूर्ण माझं स्टॉप झालं.
हं. बरं, हां. हां, हां.
म्हणजे मग हिथं आल्या मी ज्या परिस्थितीत आली ती परिस्थिती माझी अगदी कुणावरच येऊ नये, म्हाताऱ्यांवर पण नको आणि तरण्यांवर पण नको, एवढी बॅड कंडिशन मी स्वतःवर आजमावली.
बरं, इथं आल्यावर कसं वाटलं तुम्हाला? हं. बरं. हां.
आणि हिथं आल्यावर जे मला भेटलं,
काय काय त्रास होत होता त्या इथे येताना त्यावेळेस तुम्हाला?
हिथं यायच्या अगोदर माझ्या दोन्ही पायांच्या नसा पूर्ण जाम होत्या.
हां.
म्हणजे मी उठूच शकत नव्हते, उठतच नव्हते, दोन महिने झोपूनच होते.
हां, बरं. बरं. बरं, बरं.
उठले नाही, बसले नाही, वॉशरूमला नाही, सगळं जाग्यावरच होतं.
हां. बरं.
हिथं आल्यानंतर मला पहिल्या दिवशी ज्यावेळेस माझ्या पहिल्यांदा ट्रीटमेंट झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी एक ते दीड किलोमीटर चालले होते.
हां. बरं, बरं, बरं.
हा सगळ्यात मोठा अनुभव आहे. आणि मी अशीच नॉर्मल थेरपी आमच्या इथे विट्यात केली होती, त्यांनी मला पूर्ण स्टॉप केली होती.
हं.
माझ्या इलाज झालाच नाही.
नाही, ते ठीक आहे, जाऊ द्या. त्यांचा त्यांचा विषय जाऊ द्या.
नाही, असं असं ह्या काय गोष्टी
हां, पण तुम्हाला इथं ब कसं वाटलं? किती चांगलं वाटलं? कसं किती दिवस, दहा दिवस ट्रीटमेंट?
ही तर चांगलं तर नाही म्हणता येत, अतिउत्कृष्ट म्हणावं लागेल.
हां.
कारण मी <laughs> जो डॉक्टर शोधत होती गेले तीन वर्ष, तो ह्या मला पांडुरंगाच्या आवारात देव म्हणून भेटला.
बरं, बरं. हां. हां. नाही, देव नाही, पण ते तुमच्या फिलिंग आहेत.
<laughs> नाही
देव नाही, पण आम्ही आमचं चांगलं काम करा.
नाही, मी रोज देवाला प्रार्थना करायची, खरंच तू ह्या ह्याच्यात असतील ब्रह्मांडात तर मला देवाच्या रूपात तू दिस कुठंतरी आणि मला बरं कर. कारण हे आयुष्य इतकं भंगार त्यावेळेस मला वाटायला लागलं होतं की किती भंगार आयुष्य आहे. सोनं नाणं ऐश्वर्य धन काही कामाचं नाही. शरीराची प्रॉपर्टी जर सुखरूप नसेल तर धन काही करत नाही.
ठीक आहे ना, आता तुम्ही समाधानी आहे का इथं?
अतिशय उत्कृष्ट. मी अखेर शेवटपर्यंत तुम्हाला दोघांना नाही विसरणार.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.
<laughs> नाही, धन्यवाद तर मला तुमचं मानायचं आहे.
<clears throat>